नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्समधील मराठी विषयाच्या B.Sc भाग 1 सत्र 1 या अभ्यासक्रमातील भाषा म्हणजे काय या मुद्द्यावर आपण बहुपर्यायी प्रश्न अभ्यासत आहोत. हा व्हिडिओचा भाग 2 आहे. हा अभ्यास भाषा अभ्यासकासाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त आहे. प्रश्न 11वा, भाषेच्या विकासाचा प्रमुख घटक कोणता आहे? ए. सामाजिक संवाद, बी. तंत्रज्ञानाचा वापर, सी. केवळ शाळेत शिक्षण, डी. केवळ साहित्य वाचन. याचा अचूक उत्तर आहे पर्याय ए, सामाजिक संवाद. प्रश्न 12वा, भाषा शिकण्याच्या प्रक्रियेस काय म्हणतात? ए. भाषांतर, बी. भाषा अधिग्रहण, सी. भाषा विज्ञान, डी. शब्दकोश. अचूक उत्तर आहे पर्याय बी, भाषा अधिग्रहण. प्रश्न 13वा, भाषा विज्ञान म्हणजे काय? ए. भाषा शिकण्याची कला, बी. भाषा अभ्यासाची शास्त्रीय पद्धत, सी. भाषेचा इतिहास, डी. भाषा अनुवाद. अचूक उत्तर आहे भाषा अभ्यासाची शास्त्रीय पद्धत. प्रश्न 14वा, भाषेतील ध्वनींचा अभ्यास करण्यास काय म्हणतात? ए. शब्दसंग्रह, बी. व्याकरण, सी. वाक्यरचना, डी. ध्वनिविज्ञान. अचूक उत्तर आहे पर्याय डी, ध्वनिविज्ञान. प्रश्न 15वा, भाषा शब्दाचा अर्थ काय आहे? ए. आत्मा, बी. संवादाचे साधन, सी. संस्कृतीचे प्रतीक, डी. केवळ वाक्यरचना. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी, संवादाचे साधन. प्रश्न 16वा, भाषा कोणत्या स्वरूपात बदलू शकते? ए. नवीन शब्दांचा समावेश झाल्यानंतर, बी. नवीन रंगांचा समावेश झाल्यानंतर, सी. नवीन संगीताचा समावेश झाल्यानंतर, डी. नवीन खेळांचा समावेश झाल्यानंतर. अचूक उत्तर आहे नवीन शब्दांचा समावेश झाल्यानंतर, पर्याय ए. प्रश्न 17वा, कोणती भाषा लिपीशिवाय अस्तित्वात आहे? ए. संस्कृत, बी. पांडुलिपी, सी. मौखिक भाषा, डी. लेखन भाषा. अचूक उत्तर आहे पर्याय सी, मौखिक भाषा.
प्रश्न 18वा, कोणत्या घटकामुळे भाषेची समृद्धी वाढते? ए व्याकरण आणि शब्दसंग्रह, बी रंग आणि चित्रे, सी संगीत आणि नृत्य, डी खेळ आणि व्यायाम. आणि अचूक उत्तर आहे पर्याय ए व्याकरण आणि शब्दसंग्रह. प्रश्न 19वा, कोणती भाषा कम्प्युटर प्रोग्रॅमिंगमध्ये वापरली जाते? A Java, B Hindi, C Marathi, D Sanskrit. याचं अचूक उत्तर आहे ए जावा. प्रश्न 20वा, भाषा शिक्षणाचा महत्त्वाचा घटक कोणता आहे? ए साहित्यिक वाचन, बी व्याकरण आणि वाक्यरचना, सी फक्त चित्रकला, डी फक्त नृत्य. याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी व्याकरण आणि वाक्यरचना. अशा पद्धतीने आपण दोन्ही भागामध्ये मिळून एकूण 20 बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास केला आहे. मित्रांनो, या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना पाठवा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.